बोरगाव कसनाळ जंगमवाडी रस्ता डांबरीकरणासाठी श्रेयवाद नको, पहिला रस्ता करा, नागरिकांचा सूर. रस्ता बनला मृत्यूचा सापळा. उज्ज्वल भविष्य युवा मंचचा आंदोलनाचा इशारा. हुपरी कुरुंदवाड हा आंतरराज्य असून बोरगावपासून कसनाळ जंगमवाडी कर्नाटक हद्दीपर्यंत रस्त्याची चाळण झाली आहे. रस्ता दिवसेंदिवस मृत्यूचा सापळा बनत असताना रस्ता डांबरीकरणासाठी स्थानिक नेत्यांनी श्रेयवाद घेण्यास सुरुवात केली आहे. इकडे रस्त्यावर वाहनधारकांचा जीव जाण्याची वेळ आली आहे. त्यामुळे रस्त्याच्या श्रेयवादापेक्षा प्रत्यक्ष कामाला सुरुवात करून रस्त्याचे दर्जेदार डांबरीकरण करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच रस्त्याचे काम त्वरित सुरू नाही झालं तर उज्ज्वल भविष्य युवा मंच कसनाळ यांनी आंदोलनाचा इशारा दिला. हुपरी जंगमवाडी कसनाळ बोरगाव मार्गे कुरुंदवाडला जाणारा हा आंतरराज्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे समजायला मार्ग नाही. या रस्त्यावरून वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन तारेवरची कसरत करावी लागत आहे. एवढी दयनीय अवस्था झाली असताना या रस्ता डांबरीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र वेळकाढू भूमिका घेत आहे. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी लोकप्रतिनिधींचे कार्यकर्ते आम्हीच निधी मंजूर करून आणला असल्याचं सांगत आहेत. त्यामुळे श्रेयवादापेक्षा रस्ता डांबरीकरण होणं गरजेचं असल्याचं मत काहींनी व्यक्त केलं आहे. उज्ज्वल भविष्य युवा मंच आणि विविध स्थानिक संघटनांकडून शासन व शासनाकडे तातडीने मजबूत व टिकाऊ रस्ता तयार करण्याची मागणी करण्यात आली असून लवकरात लवकर सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी जीवन कांबळे, राकेश निंबाळकर, सतीश कांबळे, सतीश अनिल कांबळे तसेच अनेक ग्रामस्थांनी इशारा दिला आहे. मुख्य संपादक प्रशांत कांबळे.